दोघांवर कोयत्यानं जीवघेणा हल्ला केल्याची घटना अहिल्यानगरमधील केडगावमध्ये घडली असून जखमीवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. अहिल्यानगर शहरातील केडगाव परिसरात एका किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून कोयत्यानं जीवघेणा हल्ला करून दोन भावांना जखमी केल्याची घटना लिंक रोड परिसरात घडली आहे. दिनेश जयसलवार आणि त्याचा भाऊ मंगलेश जयसलवार अशी जखमींची नावं असून सध्या दोघेही जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहेत. दिनेश जयसलवार हे नेप्ती टोलनाक्यावर मजुरीचं काम करतात, तर त्यांना मोठा भाऊ प्रदीप जयसलवार यांनी फोनवर कळवलं. पेट्रोल पंपाजवळ उभा असताना शेजारी राहणाऱ्या रोहित बनसोडे यानं काहीही कारण नसताना त्यांना मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. हे समजताच दिनेश तातडीनं घटनास्थळी पोहोचले. तिथे प्रदीप उभे होते. त्यानंतर मंगलेशही तेथे आल्यावर तिघांनी मिळून रोहित बनसोडेला कारण विचारलं. दरम्यान या विचारणेतून रोहित संतापला आणि शिवीगाळ करत तुम्हाला मारून टाकतो अशी धमकी देत त्यानं दुचाकीवरील डिक्कीतील कोयता काढून प्रदीपवर वार करण्याचा प्रयत्न केला. यावेळी दिनेश यांनी भावाला वाचवण्यासाठी पुढे जाताच रोहितनं थेट त्यांच्या डोक्यात दोन वार केले. एवढ्यावर न थांबता त्यानं मंगलेशच्या डोक्यातही कोयत्यानं वार केला. या रक्तरंजित हल्ल्यानंतर रोहित बनसोडे घटना ठिकाणाहून फरार झाला. तर या घटनेतील जखमी दिनेश जयसलवार यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबावरून रोहित बनसोडे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.